आज पाहूया कन्या राशीची मुलं आपल्या आईवडिलांबाबत कशी असतात. मी आनंद पिंपळकर आनंदी वास्तूमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. कन्या राशीची मुलं बुद्धिमान आणि आज्ञाकारी असतात. हे कुटुंबवत्सल असून यांचे आपल्या आईवडिलांवर प्रेम असतं. आईवडिलांनी आपल्यासाठी काय त्याग केला आहे याची यांना जाणीव असते, त्यामुळं हे कायम पालकाचा सन्मान करतात. आईवडिलांच्या इच्छांसाठी, स्वप्नांसाठी हे आपल्या इच्छांना मुरड घालण्यासाठी तयार असतात. परंतु कन्या राशीच्या मुलांमध्ये आत्मविश्वासाची कमी असते व आपल्या इतर मित्रांपेक्षा स्वतःला कमी लेखण्याची प्रवृत्ती असते. अशा वेळेस मातापित्यांनी प्रेमाने व समजूतदारपणे त्यांच्या न्यूनगंडाविषयी जाणून घेणं आणि त्यावर मात करायला शिकवणं गरजेचं आहे. या मुलांची गणिताकडे ओढ असते, तसंच वक्तृत्व शैली चांगली असते. यांच्या कलागुणांना वाव देणे गरजेचं आहे. जर यांना एखादी गोष्ट पटली नाही तर कन्या राशीची मुले वादविवाद करत नाहीत किंवा पालकांबरोबर विद्रोह करत नाहीत. आपले म्हणणे शांतपणे पटवून देण्याचे कौशल्य यांच्याकडे असते. त्यामुळं यांचे आपल्या आईवडिलांशी कधीही वाद होत नाहीत. विशेषतः आईवडील वृद्ध झाल्यावर ही मुले त्यांची अतिशय काळजी घेतात आणि आईवडिलांच्या सर्व गरजा पूर्ण करतात.